Vasai, Palghar, Dahanu, Talasari, Jawhar, Mokhada, Vikramgad, Wada taluka.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
गेल्या काही दिवसांपासून अंमली पदार्थांवर वाडा पोलिसांची कारवाया सुरू आहेत. यातील सर्वात मोठी कारवाई आता समोर आली आहे. राज्यात प्रतिबंध असलेल्या गुटख्यासह अंमली पदार्थाचा दिवसेंदिवस माफियांनी उच्छाद मांडला आहे. त्यामुळे आता पालघर पोलीस दल ॲक्शन मोडमध्ये आहे. वाडा पोलिसांनी देखील आपली कंबर कसली असून ठिकठिकाणी छापेमारी मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. मंगळवारी सायंकाळी 3:45च्या सुमारास गांजा माफियांवर वाडा पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 5/8/2025 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास वाडा पोलिसांना तालुक्यातील वाडा भिवंडी महामार्गावर असलेल्या पाहुणीपाडा या गावाच्या हद्दीत अंमली पदार्थ असलेल्या गांजाची वाहतूक होणार असल्याची गुप्त बातमी मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहेर तसेच वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवंत चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर, सहाय्यक फौजदार गुरुनाथ गोतारणे, पोलीस हवालदार विजय मडवी, केशव गायकवाड, पोलीस अंमलदार गजानन जाधव, संतोष वाघचौरे, संजीव सुरवसे, सचिन भोये, भूषण खिलारे, कमलाकर पाटील यांनी तत्काळ मिळालेल्या लोकेशनवर 3 वाजून 40 मिनिटाच्या सुमारास पोहोचून घटनास्थळी छापा टाकून कारवाई केली. यात NDPS 1985चे कलम 50 अन्वये दोन्ही इसमांची चौकशी केली असता व झडती घेतली असता त्यांच्याकडून 4 किलो 100 ग्रॅम गांजा मिळून आला. सदर आरोपी हेमंत जामू तांडी वय वर्षे 31 व किशोर रामकुमार वय वर्षे 26 हे दोघेही वाडा तालुक्यातील खुपरी येथे प्रशांती हॉटेलच्या मागे राहत असून मूळ गाव कुसुमखुटी, पोस्ट खुबापादर, तालुका केसिंगा, जिल्हा कालाहाडी, राज्य ओरिसा येथे राहणारे असून त्यांच्याकडून 4 किलो 133 ग्रॅम वजनाचा एकूण 66,188 रुपये किमतीचा कॅनबिस या अंमली पदार्थ प्रकाराचा गांजा मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8क, 20ब, 28 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या या दोन्ही आरोपींना वाडा पोलिसांनी अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे. या कारवाईमुळे वाडा पोलिसांचं सर्वत्र कौतुक केले जात आहे.